नमस्कार, आपल्या cooking With Love या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेला आहे sabudana wada आणि त्यासोबत लागणारी आंबट गोड चटणी. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा 4-5 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक वाटी sabudana जो रात्री भिजवून ठेवलेला होता तो घेतला आहे. त्यामध्ये 3 चमचे शेंगदाण्याचे कूट टाकलेला आहे व एक बटाटा उकडून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, 1 चमचा तूप घालू आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. मी चमच्याच्या सहाय्याने मिक्स केलेलं आहे. हे सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर आपण हे झाकून ठेवून देऊ व आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी एका पॅनमध्ये मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. ते शेंगदाणे आपण चांगले भाजून घेऊयात. मंद आचेवर खमंग असे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असं टरफल निघलं की समजायचं आपला शेंगदाणा भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे शेंगदाण्याची टरफले काढून घेऊयात. शेंगदाण्याची टरफलं काढल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं बारीक कापून घेतलेलं खोबरं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे बारीक करत असताना आपल्याला आधी खोबरं बारीक करायचे ना, त्यानंतर बाकीचं टाकायचं आहे. पुदिना असेल तर थोडासा पुदिना टाका, 1 इंच आल्याचा तुकडा, थोडंसं दही म्हणजे 2 चमचे दही, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर टाकून आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपण याला तडका देणार आहोत. एका तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये मी तीळ टाकलेले आहे. तीळ चांगले तडतडल्यानंतर आपण ती फोडणी या चटणीला घालणार आहोत. तुम्ही खात असाल तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्या. आपली चटणी तयार आहे. आता एका पॅनमध्ये, ज्या पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजले तोच पॅन मी घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण sabudana wada तळून घेऊया. अशा प्रकारे आधी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि चमच्यालाही मी थोडंसं तेल लावलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वडा करायचा आहे. आता एक एक करून आपण हे सगळे वडे या तेलामध्ये सोडूयात. एक साईड पूर्ण भाजल्याशिवाय आपल्याला वडा उलटायचा नाही आहे. गॅस हा फुल करायचा नाही आहे किंवा कमीही करायचा नाही आहे. तेल आपलं 50 ते 60% तापलेलं पाहिजे. मीडियम गॅसवर आपल्याला हे वडे तळायचे आहे. एक साईड झाल्यावर आपण दुसरी बाजू पलटून घेऊ व वडे तळून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आपले मस्त खमंग असे वडे तयार झालेले आहे. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.